बातमी येते बंगळुरूमधनं. बंगळुरूमध्ये एक तलाव फेसाळलाय, त्यामुळे बंगळुरूतील रस्त्यांवर बर्फवृष्टी झाल्यासारखं चित्र बघायला मिळतंय. मात्र ही बर्फवृष्टी नाहीये, तर दूषित रसायनांमुळे तयार झालेला हा फेस सध्या बंगळुरूतल्या रस्त्यांवर पसरलाय. त्यामुळे मुसळधार पावसानंतर बंगळुरूतल्या रस्त्यांवर दूषित रासायनिक फेसाचं साम्राज्य बघायला मिळतंय. आणि जागोजागी अशाच प्रकारची स्थिती बंगळुरूमध्ये बघायला मिळते. मुसळधार पाऊस झालेला होता आणि त्यानंतर हा जो फेस आहे हा रस्त्यावर आला, त्यामुळे सगळेच जण चकित झाले. मात्र हा रासायनिक दूषित रसायनांमुळे निर्माण झालेला हा फेस आहे आणि तो रस्त्यांवर पोहोचलेला आहे. ही बंगळुरूतली दृश्य आणि यावर आता उपाययोजना शोधण्याच्या दृष्टीने पावलं टाकण्यात येत आहेत. मात्र हा फेस थेट गाड्या, रस्ते या ठिकाणी पोहोचला, त्यामुळे सुरुवातीला नागरिक चकित झाले. नंतर त्यांना याचं कारण समजलं की हा तलाव फेसाळला आणि त्याच्यानंतर त्यातल्या दूषित रसायनांमुळे हा फेस थेट रस्त्यावर पोहोचलाय.